मित्रांनो, आजच्या या मंगलमय दिनी जेव्हा आपण सर्वजण एका नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर उभे आहोत, तेव्हा अवघ्या भारतात आणि मराठी मनामनात एक वेगळंच चैतन्याचा उत्साह जाणवत आहे. मित्रांनो, काळ बदलतोय, जग बदलतंय, पण त्यासोबतच माझा भारत आपल्या प्राचीन मुळांकडे पुन्हा एकदा मोठ्या अभिमानाने वळत आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत आपल्याकडे थर्टी फर्स्ट किंवा नवीन वर्षाचे स्वागत म्हणजे केवळ पाश्चात्य पद्धतीचं मद्यपान, कर्णकर्कश संगीत, धिंगाणा आणि पार्ट्या असं एक ठराविक समीकरण बनलं होतं. परंतु या वर्षीचं चित्र पाहिलं तर कोणत्याही भारतीयाचं ऊर अभिमानाने भरून येईल. यावर्षी लाखो करोडो भारतीयांनी पार्टी संस्कृतीला पूर्णपणे फाटा देऊन ईश्वराच्या चरणी नतमस्तक होण्याचा मार्ग निवडला. हे केवळ एका दिवसाचं सेलिब्रेशन नाही, तर ही एक आध्यात्मिक क्रांती आहे. आपल्या संस्कृतीचा हा विजय आणि श्रद्धेचा हा महाकुंभ आज संपूर्ण जगाला थक्क करत आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून मंदिरांकडे निघालेला हा जनसागर जगाला ओरडून सांगत आहे की आमची श्रद्धा हीच आमची खरी शक्ती आहे आणि आमची संस्कृतीच आमचा खरा आनंद आहे. यावर्षी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण देशातील प्रत्येक प्रमुख मंदिरामध्ये भाविकांची जणू लाटच उसळली होती. अयोध्येच्या राम मंदिरापासून ते दक्षिणेच्या कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक देवस्थान भक्तांच्या जयघोषाने दुमदुमून गेलं होतं. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाचा सविस्तर आढावा घेऊया. जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्येत पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर साकारलं गेलं. त्यानंतरचं हे पहिलंच मोठं नवीन वर्ष होतं. प्रभू रामांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या या नगरीत नवीन वर्षाला अलोट गर्दी पाहायला मिळाली. कडाक्याची थंडी आणि धुक्याची चादर असूनही भाविक पहाटे तीन वाजेपासून शरयू नदीत स्नान करून रांगेत उभे होते. रामललांच्या त्या विलोभनीय आणि मोहक मूर्तीचे दर्शन घेऊन जीवनाचे सार्थक झाल्याची भावना प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात दाटून आली होती. भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत तल्लीन होण्यासाठी जगभरातून लाखो भक्त वृंदावनात पोहोचले होते. बाके बिहारींच्या एका दर्शनासाठी आसुसलेले भक्त राधे राधेच्या जयघोषात देहभान विसरून नाचत होते. वृंदावनच्या त्या कुंज गल्लीमध्ये भक्तीचा असा रंग चढला होता की तिथे जातपात, देश विदेश या साऱ्या सीमा पुसल्या गेल्या होत्या. कान्हाच्या चरणी नवीन वर्षाचा संकल्प करणे हा अनुभव भक्तांसाठी स्वर्गीय सुखापेक्षा कमी नव्हता. बाबा विश्वनाथांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गंगेच्या तीरावर जणू मानवी समुद्र लोटला होता. काशी विश्वनाथ कॉरिडॉर झाल्यापासून येथे येणाऱ्या भाविकांच्या संख्येत विक्रमी वाढ झाली आहे. हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण आकाश दुमदुमून गेलं होतं. पहाटेची ती भव्य गंगा आरती आणि त्यानंतर बाबांचं दर्शन घेऊन वर्षाची सुरुवात करणं ही एक आत्मिक शांती देणारी घटना ठरली. कालचक्र चालवणाऱ्या आणि मृत्यूवर विजय मिळवणाऱ्या बाबा महाकालची भस्म आरती पाहण्यासाठी हजारो भाविकांनी उज्जैनमध्ये रात्र काढली.
नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी महाकालाचा आशीर्वाद मिळाल्यास पूर्ण वर्ष मंगलमय आणि निर्विघ्न जाते, या गाढ श्रद्धेपोटी येथे भक्तांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. महाकाल लोकच्या निर्मितीमुळे या परिसराचे सौंदर्य अधिकच खुललं होतं. गंगा मातेच्या पावन प्रवाहाने पवित्र झालेल्या हरिद्वारमध्ये भाविकांनी पहाटेच्या गोठवणाऱ्या थंडीत गंगेत डुबकी लावली. केवळ स्नानच नाही, तर आपल्या जुन्या चुकांचे क्षालन करून आणि नवीन सात्विक संकल्प करून अनेकांनी येथे सूर्याला अर्घ्य दिले. हरिद्वारच्या हरकी पौडी वर झालेली गर्दी ही भारताच्या विलोभनीय श्रद्धेचं प्रतीक होती. जोर से बोलो जय माता दी म्हणत बर्फाळ डोंगर आणि हाडं गोठवणाऱ्या थंडीची पर्वा न करता हजारो भक्त त्रिकुटा पर्वतावर मातेच्या दर्शनासाठी चढाई करत होते. रस्ता कठीण होता, चढण मोठी होती, पण भक्तांच्या उत्साहात तसूभरही कमतरता नव्हती. मातेच्या भवनातून मिळणारी ऊर्जाच त्यांना पुढे नेत होती. भक्तीच्या या महाकुंभात आपल्या महाराष्ट्रातील शिर्डी नगरीने तर गर्दीचे आणि दातृत्वाचे सर्व जुने रेकॉर्ड मोडीत काढले आहेत. पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सुट्ट्यांच्या कालावधीत शिर्डीत जो जनसागर उसळला तो खरोखरच अभूतपूर्व होता. या अवघ्या आठवडाभरात जवळपास आठ लाखांहून अधिक भाविकांनी साईबाबांच्या चरणी माथा टेकावला. विशेष म्हणजे यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी झाली. साई भक्तांसाठी गुरुवार हा अत्यंत पवित्र आणि बाबांचा दिवस असतो. त्यामुळे वर्षाची सुरुवात आणि गुरुवार असा दुग्ध शर्करा योग आल्याने भक्तांचा उत्साह अनेक पटींनी वाढला होता. शिर्डीतील प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली भक्तांच्या रांगांनी व्यापली होती. जिथे खरी श्रद्धा असते तिथे दातृत्व आपोआप येते. या आठ दिवसांच्या कालावधीत बाबांच्या चरणी भक्तांनी आपल्या कष्टाची कमाई मोठ्या श्रद्धेने अर्पण केली. तब्बल तेवीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचं दान बाबांच्या झोळीत जमा झालं. या दानाचं स्वरूप पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की आधुनिक युगातही भक्ती कशी डिजिटल झाली आहे आणि ती वैश्विक स्वरूप प्राप्त करत आहे. साईंच्या झोळीत online banking, Q R code आणि युपीआयच्या माध्यमातून भक्तांनी दहा कोटी रुपये दिले. सहा कोटी रुपये भक्तांनी थेट दानपेटीत अर्पण केले. जगातील सव्वीस वेगवेगळ्या देशातील भक्तांनी शिर्डीत हजेरी लावली आणि सोळा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचं विदेशी चलन गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केलं. हे सिद्ध करतं की साईंची शिकवण साता समुद्रापार पोहोचली आहे. दिल्लीच्या एका निस्सीम साई भक्तांनी बाबांना ऐंशी लाख रुपये किमतीचा सुवर्णजडित आणि हिरेजडित मुकुट अर्पण करून बाबांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
आता आपल्या सर्वांच्या मनात प्रश्न येतो की या जमा होणाऱ्या कोट्यावधी रुपयांच्या दानाचं नेमकं काय होतं? तर मित्रांनो, साईबाबा संस्थान अत्यंत पारदर्शकपणे आणि निष्ठेने या दानाचा विनियोग समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी करत आहे. साईबाबांनी सबका मालिक एक आणि माणुसकी हाच धर्म सांगितला. तोच संदेश संस्थान आपल्या कार्यातून प्रत्यक्षात उतरवत आहे. आजच्या काळात जिथे उपचारांचे खर्च सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत, तिथे साई संस्थान दोन भव्य आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चालवत आहे. येथे पाचशे पन्नास बेडची क्षमता आहे. येथे open heart surgery, angioplasty, neurosurgery आणि ऑर्थोपेडिक यासारख्या अत्यंत महागड्या आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. अत्यंत गरीब रुग्णांसाठी केवळ पन्नास रुपये रजिस्ट्रेशन फी मध्ये लाखो रुपयांचे उपचार मोफत केले जातात. हे हॉस्पिटल खऱ्या अर्थाने गरिबांसाठी संजीवनी ठरत आहे. साईबाबांच्या दरबारातून कोणीही उपाशी जाऊ नये ही परंपरा आजही जिवंत आहे. जगातील सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक स्वयंपाकघरांपैकी एक असलेल्या साई प्रसादालयातून लाखो भाविकांना मोफत महाप्रसादाचा लाभ दिला जातो. या सुट्टीच्या कालावधीत जवळपास साडेसहा लाख भक्तांनी येथे तृप्त भोजन घेतलं. येथे अन्नाचा कणही वाया जाणार नाही आणि स्वच्छता पूर्णपणे पाळली जाईल याची काळजी घेतली जाते. संस्थान केवळ धार्मिक विधी करत नाही, तर राष्ट्राच्या उद्याच्या भविष्यासाठी सहा हजार विद्यार्थ्यांना ज्युनियर केजी पासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत दर्जेदार शिक्षण देत आहे. ग्रामीण भागातील हुशार मुले मागे पडू नयेत म्हणून आकाश कोचिंगच्या माध्यमातून त्यांना स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन दिले जात आहे. आयटीआयच्या विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाच्या नोकरीच्या संधी मिळाव्यात म्हणून त्यांना जर्मन भाषेचे विशेष प्रशिक्षण संस्थांमार्फत दिले जात आहे. ही एक अतिशय दूरदृष्टीची पावले आहेत. संस्थांनी भाविकांच्या निवासासाठी दोन हजार सातशे पन्नास खोल्या आणि दोनशे मोठे हॉल अत्यंत माफक दरात उपलब्ध करून दिले आहेत. तसेच जे भाविक ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून दर्शनाला येतात त्या प्रत्येक भक्ताचा पाच लाखांचा अपघात विमा संस्थान उतरवते. भाविकांच्या सुरक्षिततेची काळजी घेणारे शिर्डी हे देशातील एक आदर्श देवस्थान ठरले आहे. मित्रांनो, मंदिरांमध्ये होणारी प्रचंड गर्दी, हे कोट्यावधींचे दान आणि त्यातून उभे राहणारे हे निस्वार्थी कार्य, हे सर्व नेमकं काय दर्शवते? हे दर्शवते की भारतीय माणूस, विशेषतः तरुण पिढी, पुन्हा एकदा आपल्या मूळ मूल्यांकडे आणि आध्यात्मिकतेकडे वळली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा भाविकांची संख्या दीडपटीने वाढली आहे. याचा अर्थ असा की भौतिक सुखाच्या मागे धावणाऱ्या मानवाला आता आत्मिक शांती आणि मानसिक समाधान हवे आहे, जे केवळ ईश्वराच्या सानिध्यातच मिळते.
आजचा युवक पार्टीपेक्षा मंदिराला पसंती देतोय, हे पाहून खात्री पटते की भारताचा वारसा आणि भविष्य सुरक्षित हातात आहे. नवीन वर्षाची ही सात्विक आणि आध्यात्मिक सुरुवात आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुखी समृद्धी, उत्तम आरोग्य आणि निस्वार्थ सेवेची भावना घेऊन येवो, हीच जगन्नेत्याकडे कळकळीची प्रार्थना. आपण सर्वांनी मिळून या नवीन वर्षात एक संकल्प करूया. जगाला प्रेम द्या, गरजूंची सेवा करा आणि श्रद्धेने आपले कर्तव्य पार पाडा. हीच साईंची आणि आपल्या सर्व संतांची खरी शिकवण आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Bharat News कडून नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.